वाजलेले आहेत चार आणि आमच्याकडचे अजून काही दुकानं वगैरे उघडलेली नाही, शॉप वगैरे सर्व बंद आहेत आणि चार वाजलेले आहेत ना, आत्ता लागली आहे हलकी फुलकी भूक. तर चला आपण घरी जाऊन काहीतरी नाश्ता बनवूया. तर चला बघूया काय नाश्ता सुचतो तो, झटपट पाच मिनिटामध्ये होईल असा.
तर नाश्ता बनवण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी साखर, त्यामध्ये चार ते पाच विलायची टाकून घेतलेली आहे आणि हे थोडंसं तूप आणि एक वाटी मैदा आणि एक घरामध्ये उरलेलं केळं होतं ते. तर आता याच्यापासून आपण बनवूया. तर आता मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये साखर आणि विलायची मी बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक करायची आहे साखर आणि विलायची, पिठी साखर बनवायची आहे आपल्याला त्याची. तर मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. तर आपली साखर आणि विलायची बारीक झालेली आहे. तर त्यामध्ये आता हे आपण एक केळं आहे सोलून कापून घेणार आहोत. हे केळं भरपूर पिकलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी केळं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे पण मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर आता आपण यापासून बनवूया झटपट पाच मिनिटात तयार होणारा पोटभरीचा नाश्ता. तर हे मी घेतलेलं आहे छोटंसं पातेलं, त्यामध्ये एक वाटी मैदा टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने गोड पदार्थाची टेस्ट वाढते, त्यासाठी थोडंसं मीठ अवश्य घाला. आणि त्यानंतर आता आपण हे मिक्सरला बारीक केलेली साखर, विलायची आणि केळं घालून घेणार आहोत. आता हे आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छानपैकी बॅटर बनवायचं आहे पातळ, त्यामध्ये पाणी वगैरे घालायची काहीच गरज नाही. जास्तच घट्ट वाटल्यास आपण त्यामध्ये थोडंसं दूध घालून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपलं बॅटर तयार आहे. तर आता आपण बनवूया नाश्ता. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण हे साईडला ठेवून गॅस ऑन करूया. त्यावरती ठेवूया तवा. तर आता गॅस ऑन केलेला आहे.
त्यानंतर आता आपला तवा गरम झालेला आहे, त्यावरती आपण तूप घालून घेऊया. हे गावठी तूप आहे. गावठी तूप घातल्यास या मालपो याला मालपोहे असं बोलतात, तर त्याला टेस्ट खूप छान येते आणि सुगंध पण खूप छान येतो. तर आता आपला तवा पण तापलेला आहे आणि तूप पण घालून झालेलं आहे. तर आता आपण यावरती छोटे छोटे मालपोहे काढूया. हे बघा, असे चमच्याने पसरवायचे आहेत. अशा प्रकारे मी आता चार मालपोहे काढून घेतलेले आहेत. आता आपण एक साईडनी खरपूस भाजू देऊया त्याला खालतून गोल्डन कलर येईपर्यंत. तर हे मी अशा प्रकारे पहिले चार बनवून घेतलेले आहेत आणि आता दुसरे टाकलेले आहेत. आता आपण याला थोडंसं पलटी करून घ्या, हे एकदम सहज निघतात, चिपकत वगैरे काही नाही. तर आपला झटपट नाश्ता आता तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा, खूप छान आणि खूप टेस्टी लागतात. मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. तर चला, झालेले आहे आपले मालपोहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि मालपोहे खायला पण या आमच्या घरी. तर चला, बाय.